कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय, काय नेमक्या तुमच्या मागण्या आहे?
मागण्या म्हणजे शेतकऱ्याच्या कापसाला आज कापूस आणि मालाला मातीमोल किमतीमध्ये खरेदी सुरू आहे, कारण कापसाला भाव मिळाला पाहिजे व शेतकऱ्याच्या 24 घंटे वीज पुरवठा झाला पाहिजे. कारण आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की यामुळे खूप आत्महत्या व इतर कारणे आणि आत्महत्या खूप वाढल्या आहे व इतर ज्या खाजगी शिक्षण संस्था मुलांना शाळेत बसू देत नाही, थोडी फी राहिली असता त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे तलाठी व ग्रामसेवक आपल्या ठरवून दिलेल्या सजेच्या ठिकाणी वेळेपुरते जाता पण कायमस्वरूपी राहत नाही, यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. व विधवा व दिव्यांग यांना ज्या शासकीय योजना प्राप्त होण्यासाठी त्वरित आदेश पारित झाला पाहिजे व अशा भरपूर मागण्या आहे. या सर्व मागण्या आमच्या शासनाने पूर्ण केल्या पाहिजे. यासाठी आमच्या संघटनेचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष शेख गुलाब अहमद मामू व महाराष्ट्राचे सर्व व आम्ही पदाधिकारी सर्व या ठिकाणी आलेले आहोत. उत्तर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष वसंतराव सूर्यवंशी, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष शेख गुलाब मामू व पुरा परिसर अध्यक्ष व सर्व आम्ही या ठिकाणी आलेलो आहे मोर्चा घेऊन.
तुमचं नाव?
मी रामेश्वर लोहार, जळगाव जिल्हा अध्यक्ष.